नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात मित्रांनो, आज सोयाबीनला काय दर मिळाला आहे लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे एकशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पंचावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे महागाव. सोयाबीनची जात लोकल. आवक आली आहे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे सातशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे एकसष्ट रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे चौवेचाळीस रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे एकशे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.